श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. सुरुवातीला ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्यातल्या 6 उद्योगांना महाराष्ट्र राज्य निर्यात पुरस्कार. The grand central park Namo park या नावाने ओळखलं जाणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्यानाचं लोकार्पण. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून 1.5 लाख लाभार्थ्यांना मिळाला शासकीय योजनांचा लाभ. पालघर जिल्ह्यातल्या बोर्डीच्या समुद्रकिनारी रुरल एंटरप्रुनर्स वेलफेअर फाउंडेशनकडून 2 दिवसीय चिकू महोत्सवाचं आयोजन. 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सव आणि महानाट्याचं आयोजन. विकसित भारत संकल्प यात्रा 5 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या कालावधीत पालघर जिल्ह्यात मार्गक्रमण करणार. सोनोपंत दांडेकर महाविद्यालयात बियाणे महोत्सवाचं आयोजन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यामधल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर जितेंद्र कालेकर, नीतू चौरे.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय सोहळा ठाण्याच्या साकेत येथील पोलीस कवायत मैदानावर आयोजित केला होता. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात येऊन त्यास सलामी देण्यात आली. पोलीस दलाच्या विविध पथकांनी यावेळी राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली. मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे या मोहिमेत ठाणे शहरात सुरंग स्वच्छता मोहिमेची सुरुवात झाली आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं उल्लेखनीय सेवा बजावलेल्या पोलीस अधिकारी, कर्मचारी आदींना केसरकर यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. ठाणे जिल्ह्यातील 6 उद्योगांना महाराष्ट्र राज्य निर्यात पुरस्कार जाहीर करण्यात आले असून राज्यात कोकण विभागात ठाणे जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. देशातील 24 तज्ज्ञ संस्थांसोबत सामंजस्य करार या कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यातील Appar Industries Limited, Connectwell Industries आणि ज्योती स्टील इंडस्ट्रीजसह 6 उद्योगांना राज्य निर्यात पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. धकाधकीच्या जीवनात अतिशय महत्त्वाची ठरेल अशी ग्रँड सेंट्रल पार्क ही संकल्पना ठाण्यात प्रथमच साकारली आहे. हे उद्यान आबालवृद्धांना आनंद देणारे ठरेल असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केलं. हे पार्क आता Namo the grand central park या नावानं ओळखलं जाईल असं त्यांनी यावेळी जाहीर केलं. कोलशेत भागात 20 एकराच्या जागेवर साकारलेलं राज्यातील हे सर्वात मोठं उद्यान असून या ठिकाणी सुमारे 3500 झाडं असून त्याचं व्यवस्थापनही नेटकेपणानं व्हावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. केंद्र सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याच्या उद्देशानं विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम केंद्र शासनानं आखली आहे. तिच्या माध्यमातून जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 1,60,158 लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळाला. तसंच 1,57,542 नागरिकांनी विकसित भारतासाठी योगदान देण्याचा संकल्प केला. या उपक्रमातून सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य, कृषी, आवास, आयुष्मान भारत, PM गरीब कल्याण अन्न योजना, अटल पेन्शन योजना आदी विविध कल्याणकारी योजनांचा थेट लाभ देण्यात आला आहे.
आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
चिक्कू उत्पादनांना हक्कांचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पालघर जिल्ह्यातल्या बोर्डी समुद्रकिनारी रुरल एंटरप्रुनर्स वेलफेअर फाउंडेशनकडून 2 दिवसीय चिक्कू महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. रंगात भेद नाही तसा माणसांमध्ये देखील भेद नसावा असा समानतेचा संदेश देण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सामाजिक ऐक्य निर्माण करण्याच्या उद्देशानं यंदा महोत्सवाची थीम सप्तरंगी अशी ठेवण्यात आली आहे. लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी यंदा किलबिल ही सोलो टॅलेंट स्पर्धा तसंच आंतरशालेय चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त त्यांचे विचार महानाट्याद्वारे जिल्ह्यातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी स्थानिक कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांच्या शौर्यगाथा जिल्ह्यातल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पालघरमध्ये महासंस्कृती महोत्सव आणि महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन, मोडी लिपीतील पत्रांचे प्रदर्शन आणि ऐतिहासिक दुर्मिळ वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. पालघरमधल्या सिडको मैदानावर या 5 दिवसीय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शाळा महाविद्यालयांचे सांस्कृतिक कार्यक्रम, वारसा संस्कृतीचा यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवराय, शिवबा यासारख्या नाटकांचा समावेशही या महोत्सवात करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला पालघर जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. 5 फेब्रुवारी पासून ते 25 फेब्रुवारीपर्यंत ही यात्रा पालघर जिल्ह्यात मार्गक्रमण करणार आहे. देशी वाणांची बियाणं टिकावी, त्यांची देवाणघेवाण व्हावी, बियाणांचं संवर्धन व्हावं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं पालघरच्या सोनोपंत दांडेकर महाविद्यालयात बियाणे महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी नीता चौरे, पालघर.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.